एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक पुरुष होता. त्याचं वय 60 वर्ष होतं, लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता, अगदी मोठा परिवार होता. परंतु या पुरुषाकडं चांगली संपत्तीसुद्धा होती, म्हणजे श्रीमंत होता बऱ्यापैकी आणि तो त्याच्या परिवारासह या ठिकाणी या परिसरामध्ये राहत होता. पण मात्र या ठिकाणी राहत असताना तो जो 60 वर्षीय पुरुष आहे त्याचं फक्त 60 वर्ष वय झालेलं होतं, पण मात्र मनानं तो अगदी तरुण होता. म्हणूनच तरुण वयामध्येच त्याला एका महिलेचा नाद लागलेला होता. आता याचं वय वर्ष 60 होतं आणि त्याला एका महिलेचा नाद लागलेला होता. आता ज्या महिलेचा नाद लागला आहे त्या महिलेचं लग्नसुद्धा झालेलं होतं, विवाहित होती, तिला एक मुलगी होती. पण मात्र तरीसुद्धा या पुरुषाला ती महिला मोठ्या प्रमाणात आवडत होती आणि त्या महिलेलासुद्धा हा पुरुष मोठ्या प्रमाणात आवडत होता. मग हा जो पुरुष आहे त्या महिलेला भेटायला जात होता, तीसुद्धा त्याला भेटायला येत होती आणि मागच्या काही दिवसांपासून या दोघांचं प्रेम प्रकरण अशाच पद्धतीनं सुरू होतं. पण मात्र एक दिवस ती जी महिला आहे ती महिला या 60 वर्षीय पुरुषाला एका हॉटेलच्या रूममध्ये भेटायला बोलवते आणि भेटायला बोलवल्याबरोबर तो पुरुष तिला भेटायला जातो. दोघंजणं रूममध्ये जातात, बेडवर बसतात आणि ती जी महिला आहे ती या 60 वर्षीय पुरुषाचे कपडे काढायला सुरुवात करते, त्याच्यासोबत गोड गोड बोलायला सुरुवात करते आणि बोलता बोलता त्याच्या कानात असं काही बोलते की घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईची. मुंबईतील जे कांदिवली परिसर आहे पश्चिमचा, कांदिवली पश्चिम परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 12 डिसेंबर 2024ची. 12 डिसेंबर 2024 रोजी या परिसरामध्ये राहणारा एक 60 वर्षीय पुरुष होता आणि तो पोलीस स्टेशनमध्ये गेला होता आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यानं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली आणि सांगितलं की त्याच्यासोबत नेमकं काय घडतंय आणि त्यानंतरच हे संपूर्ण प्रकरण उघड झालं. सुरुवातीला त्याला वाटत होतं पोलीस स्टेशनमध्ये जावा का नाही जावा, जावा का नाही जावा, गेलं तर काय होईल काय नाही. पण नंतर त्याच्या मनामध्ये एवढी भीती बसलेली होती, तो अखेर पोलीस स्टेशनमध्ये गेलाच आणि त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं आणि सगळं प्रकरण उघडकीस झालं. 12 डिसेंबर रोजी त्यानं पोलिसांना सांगितलं की काही दिवसापूर्वी त्या पुरुषाची ओळख एका महिलेसोबत झालेली होती. आता ज्या महिलेसोबत ओळख झाली ती महिला विवाहित होती, तिला एक मुलगी होती. हे दोघं जण लपून लपून छपून छपून भेटत होते.
कारण की कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते, बूढ़े इश्क करते हैं पण उन पे कोई शक नहीं करते, अशी जी शेरोशायरी आहे त्या पद्धतीने हे दोघंजणं कुठं जरी भेटले तर कोणी आमच्यावर संशय घेणारे, कोण नाव ठेवणारे, म्हणून हे बिंदास भेटत होते आणि कुठंसुद्धा लॉजवर हॉटेलवर जात होते आणि सगळं काही त्यांच्या पद्धतीनं करत होते. पण मात्र ती जी महिला होती त्या महिलेला आता या पुरुषाचा नाद लागला होता आणि या पुरुषाला सुद्धा त्या महिलेचा नाद लागलेला होता. पण मात्र ती जी महिला होती या पुरुषाकडून पैसे उकळायची, थोडे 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 पैसे त्याला पाहिजे तसे मागत होती. पण मात्र एक दिवस त्या महिलेनं याचा डाव ओळखला आणि तिनं ठरवलं की आता याच्याकडून जास्त रक्कम काढायची, म्हणून तिनं एक दिवस त्या पुरुषाला एका हॉटेलच्या रूममध्ये बोलवलं आणि नेहमीप्रमाणे हा पुरुषसुद्धा त्याला हॉटेलच्या रूममध्ये भेटायला गेला. भेटायला गेल्यानंतर रूमचं दार लावलं, दोघंजणं बेडवर बसले. ती महिला नेहमीप्रमाणे त्याला गोड गोड बोलू लागली, त्याच्या जवळ गेली आणि त्याच्या कानामध्ये म्हणू लागली की तिला काही पैशांची गरज आहे. पण मात्र ते म्हणे मी तुला नेहमी पैसे देतो, हे करतो, पण मात्र तिनं आता जास्त पैशांची डिमांड केली होती, ती लाखांमध्ये डिमांड केली होती. मग ते पुरुष म्हणला एवढे पैसे कुठून देऊ, काय करू, असं नाही तसं नाही, म्हणून त्या ठिकाणी दोघांमध्ये थोडं वादविवाद बोलणं चालू होतं. तेवढ्यात त्या ठिकाणी त्या महिलेनं तिच्या मुलीला आणि तिच्या दुसऱ्या मित्राला बोलवलं. मग तिची मुलगी आणि तिचा मित्र त्या ठिकाणी आले आणि त्या तिघा जणांनी या 60 वर्षीय पुरुषाला धमकी द्यायला सुरुवात केली आणि त्याचे नको तसे फोटो त्या महिलेसोबत काढले. आता फोटो काढल्यानंतर त्या पुरुषाला धमकावलं आणि धमकावल्याबरोबर सांगितलं की आम्ही म्हणतोय तेवढी रक्कम दे, नाहीतर मग तिचे जे फोटो आहेत आणि त्यांच्या दोघांचं जे काही प्रेम प्रकरण सुरू आहे ते त्याच्या बायकोला सांगू. आता त्या महिलेनं सुद्धा त्या पुरुषाला धमकी दिली आणि सांगितलं की त्या दोघांचं जे नातं आहे ते तिच्या बायकोला सांगा म्हणून त्या पुरुषाच्या. आता तो पुरुष या प्रकरणाला मोठ्या प्रमाणात घाबरला आणि घाबरल्यामुळं तुम्ही जेवढी रक्कम मानतायत तेवढा देऊ केली, म्हणजे त्यांनी पैसे मागितले होते आणि त्यापैकी या पुरुषानं त्या महिलेला 37 लाख रुपये दिले होते. आत्तापर्यंत 37 लाख रुपये दिले होते, कारण की तो मोठ्या प्रमाणात घाबरला होता. मग बघता बघता पुन्हा काही दिवस निघून गेले, पण काही दिवस निघून गेल्यानंतर त्या महिलेचं काही समाधान झालं नाही. ती अजून त्या पुरुषाकडं मागणी करत होती आणि वारंवार पैसे मागत होती. आता या पुरुष म्हणे तुला आत्तापर्यंत मी 37 लाख रुपये दिलेत, ही रक्कम काही छोटी नाही, थोडी नाही, काही नाही. पण मात्र त्या महिलेला त्याच्याहून काही घेणं देणं नव्हतं, ती त्याच्याकडं अजून पैशाची डिमांड करत होती. आता त्या महिलेनं 3 कोटी रुपयाची मागणी या पुरुषाकडे केली होती आणि जर नाही दिली तर मग त्याला जीवे मारण्याची आणि घरी सांगण्याची सुद्धा धमकी दिली होती. आता त्या पुरुष मोठ्या प्रमाणात वैतागला होता, काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. एकीकडं 60 वर्ष वय झालेलं होतं, जे होईन जे म्हणून तो अखेर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला 12 डिसेंबर 2024ला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि ती जी मुख्य आरोपी महिला आहे, तिची मुलगी आहे आणि त्या महिलेचा जो मित्र होता या तिघांवरही गुन्हा दाखल केलेला आहे. पण मात्र ती महिला आणि तिची मुलगी सध्या तरी फरार आहेत. पण त्या महिलेचा जो मित्र आहे याला मात्र पोलिसांनी अटक केली आहे आणि त्याच्या आधारे आता त्या दोघींचा सुद्धा शोध घेतला जातोय अशी माहिती पोलिसांकडून मिळालेली आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, कोण कधी काय करेल, कशा पद्धतीनं फसेल हे सांगता येत नाही. त्यामुळं ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशा घडणाऱ्या प्रकरणावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.